हां, हो द्या, रेडी झालं की सांगा मला.
बोल ना.
रेडी?
रोल. केंद्रीय मंत्र्यांचं वक्तव्य जे आहे ते बॉम्बे बाबत, मुंबई आणि बॉम्बे याबाबत होतं आणि त्यावरती RajThackeray यांनी ट्विट जे आहे ते केलेलं आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी जे वक्तव्य केलं, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या वरिष्ठांची जी काही मानसिकता आहे त्यानुसार त्यांनी हे वक्तव्य केलं असं त्यांनी म्हटलं.
गेल्या काही दिवसापासून सन्माननीय राजजी ठाकरे हे फॅक्ट्सवर नाही तर फ्री स्टाईलवर आरोप करताना दिसतायत. दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत बसून अशा पद्धतीचे आरोप करण्याची सवय कदाचित RajThackeray यांना लागलेली असेल. मला फक्त राजजी ठाकरे यांना एवढीच आठवण करून द्यायची आहे, बॉम्बे मुंबई असं नामांतर कोणी केलं होतं तर भारतीय जनता पार्टी आणि तत्कालीन युती सरकारनं केलं होतं. जेव्हा Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीचं सरकार आलं होतं तेव्हा बॉम्बेचं मुंबई नामांतर केलं आणि हे मुंबई नामांतर झालं केंद्रीय पातळीवर पाठपुरावा करून केंद्राकडे पूर्ण मागणी करून या पूर्ण देशभरामध्ये बॉम्बेचं नाव मुंबईच राहिलं पाहिजे यासाठी सर्वाधिक पुढाकार जर का कोणी घेतला होता तर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामभाऊ नाईक यांनी घेतला होता आणि नाईक यांच्या पाठपुराव्यामुळेच बॉम्बेचं देश पातळीवर मुंबई असं नामांतर झालं. दुर्दैवानं हे फॅक्ट्स सन्माननीय राज ठाकरे विसरलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर बसल्यामुळं जशी उद्धवजी ठाकरे यांना युटर्न घेण्याची सवय लागली, अगदी तशाच पद्धतीनं युटर्न घेण्याची आणि फॅक्टपासून दूर राहण्याची सवय राज ठाकरे यांना लागली का, असा माझा सवाल आहे. आदरणीय राज ठाकरे सोयीस्कररित्या रामभाऊ नाईक यांनी केलेल्या प्रयत्न विसरतात का, हा देखील माझा सवाल आहे. मुंबई आणि Maharashtra साठी सर्वाधिक प्रयत्न जर का कोणी केले असतील तर भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारनं केलेले आहेत. आपल्याला माहित आहे, मुंबईमध्ये मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, याशिवाय कोस्टल रोड असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प असतील, हे कुणी आणले तर आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वातील सरकारनं आलेले आहेत. आणि आता फक्त महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबई Maharashtra पासून तोडणार असा बागुलबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न काही विरोधक करतायत आणि दुर्दैवानं राज ठाकरे त्याला बळी पडताना दिसतायत. खरं तर मुंबई Maharashtra पासून कुणीही तोडू शकत नाही. कुणाचाही बाप आला, बापाचा बाप आला तरी मुंबई Maharashtra पासून तोडू शकत नाही. मुंबई ही Maharashtra तच असली पाहिजे आणि मुंबईचं नामांतर देखील कुणी करू शकत नाही, कारण बॉम्बेपासून मुंबईचं नामांतर मुंबई करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सातत्यानं प्रयत्न केले. राजजी ठाकरे ज्या मानसिकतेच्या गप्पा करतायत ती मानसिकता जनता पार्टीची नाही, भारतीय जनता पार्टीची मानसिकता आहे की बॉम्बे नाव खोडून मुंबई नाव झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि सातत्यानं मुंबईच्या हिताच्या गोष्टी कोणी केल्या तर भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहेत. मुंबईसाठी पुढाकार कोणी घेतला तर भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. मुंबईतला मराठी माणूस आणि मुंबईला विकासापासून दूर ठेवण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुमचं सरकार असताना झालं होतं. उद्धवजी ठाकरे 25 वर्ष महापालिकेमध्ये सत्तेत असताना मुंबईला विकासापासून दूर ठेवलं होतं. आदरणीय राज ठाकरे यांना माझी विनंती आहे, तुम्ही उद्धवजींसोबत जाऊन अशा पद्धतीनं यू-टर्नची वागणूक करू नका, अशा पद्धतीचे यू-टर्न घेऊ नका. तुमची भूमिका आतापर्यंत हिंदुत्ववादाची होती, तुमची भूमिका आतापर्यंत राष्ट्रीयवादाची होती, परंतु दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत गेल्यामुळे राज ठाकरे हे फॅक्ट्सपासून दूर जात आहेत आणि फ्री स्टाईल आरोप करतायत. भारतीय जनता पार्टी कायम मुंबईकर आणि मराठी माणूस यांच्या पाठीशी उभी आहे.
मुंबई महानगरपालिका निवडणूक जवळ आली आहे, त्यामुळे हे सगळं असे करताय का जाणीवपूर्वक असे वाद उकरून काढले जात आहेत?
निश्चितपणे जेव्हा जेव्हा मुंबईच्या निवडणुका येतात, जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये निवडणूक लागते तेव्हा तेव्हा मुंबई Maharashtra पासून तोडणार असा बागुलबुवा निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांकडनं सातत्यानं होत आहे. 2017 साली देखील असाच प्रयत्न करण्यात आला की मुंबई Maharashtra पासून तोडणार, गुजरातला जोडणार, केंद्रशासित करणार, अशा पद्धतीचे आरोप विरोधकांनी वारंवार केले. दुर्दैवानं आदरणीय राज ठाकरे यांनी फॅक्ट चेक न करता आज अशा पद्धतीनं मानसिकतेवर ट्विट केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीची मानसिकता कायम मुंबईकरांना क्रमांक 1 करणं, Maharashtra ला क्रमांक 1चं राज्य बनवणं ही राहिलेली आहे. म्हणूनच मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra क्रमांक 1चं राज्य झालेलं आहे आणि हे काही लोकांना बघवत नाही. मुंबईचा विकास काही लोकांना बघवत नाही, MMRचा विकास काही लोकांना बघवत नाही आणि आपल्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत, आपल्याकडे विकासाचा अजेंडा नाही, म्हणून अशा पद्धतीचा फेक अजेंडा ज्याचा लोकांशी काहीही संबंध नाही असे अजेंडे घेऊन निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु मराठी माणूस आणि मुंबईकर सुज्ञ आहे असा बागुलबुवा तुम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला जनता थारा देणार नाही.
आज संविधान दिवस आहे आणि त्या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचा अनावरण जे आहे ते युनेस्कोमध्ये होणार आहे. जे Maharashtra सरकारने भेट दिलेला जी प्रतिमा आहे त्याचा अनावरण सोहळा आज होतोय.
आज संविधान दिवस आहे आणि भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पहिल्यांदा राष्ट्रीय स्तरावर संविधान दिन साजरा करण्यासाठी सुरुवात केली. याआधी सगळ्यांना हा विसर पडला होता, परंतु भारतीय जनता पार्टीने कायमच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्शवाद पुढे चालवण्याचं काम सातत्यानं केलेलं आहे. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पॅरिसमधील युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि तिथं यासाठी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील पुढाकार घेतला होता. त्यामुळं आज 26 नोव्हेंबर या दिवशी, संविधानाच्या दिवशी पॅरिसमध्ये युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये Maharashtra सरकारनं भेट दिलेली प्रतिमा लागणार आहे आणि हा प्रत्येक मराठी माणसासाठी, हे प्रत्येक Maharashtra तल्या माणसासाठी आणि प्रत्येक भारतीयासाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर या संविधान दिनाच्या निमित्तानं काँग्रेसचा तो काळा काळ आठवला पाहिजे, ज्या कालखंडामध्ये सातत्यानं काँग्रेसनी घटनेची पायमल्ली केली होती, लोकशाहीची हत्या केली होती, आणीबाणी लादून संविधान पायदळी तुडवण्याचं काम काँग्रेसनं आणि इंदिरा गांधींच्या सरकारनं केलं होतं, ते आपण विसरून चालणार नाही. तो लोकशाहीसाठीचा काळा दिवस होता आणि या निमित्ताने, या संविधान दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण विनम्र अभिवादन करूया की त्यांनी एवढी सशक्त लोकशाही आपल्याला दिली, सशक्त संविधान दिलं. काँग्रेसची कितीही कारकीर्द असली तरी संविधानाला जो काळा डाग लावण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलाय तो कधीही विसरता येणार नाही.
काँग्रेस जिल्हाध्यक्ष अहिल्यानगरचे आहेत, त्यांना अपहरण करून त्यांची मारहाण जी आहे ती झालेली आहे. या प्रकरणामध्ये हर्षवर्धन सपकाळांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांवरती टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी दरिंद्र असं म्हटलं होतं आणि ते त्याच वृत्तीचे आहेत असं त्यांनी पुन्हा एकदा म्हटलं.
खरं तर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना अपहरण झालं तर निश्चितपणे पोलीस त्या प्रकरणाचा तपास करतील, जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. हे देवाभाऊंचं सरकार आहे, इथं कुठलाही गुंडाला सोडलं जाणार नाही, त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल. हर्षवर्धन सपकाळ गेल्या काही दिवसापासून मानसिक दिवाळखोरीमध्ये आहेत. मानसिक दिवाळखोरी असल्यामुळे सातत्यानं मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल अपशब्द वापरण्याचं काम हर्षवर्धन सपकाळ करतायत. खरं तर देवेंद्रजी फडणवीस हे दरिंदा नाहीत तर Maharashtra चे पोशिंदा आहेत आणि Maharashtra च्या जनतेचे आशीर्वाद सातत्यानं देवाभाऊंच्या पाठीशी आहेत. देवाभाऊंना एकदा दोनदा नाही तर तीन वेळेला Maharashtra च्या जनतेनं आशीर्वाद दिलं, हे हर्षवर्धन सपकाळ विसरतायत. हर्षवर्धन सपकाळ यांची लायकी काय आहे? हर्षवर्धन सपकाळ यांची पात्रता काय आहे? हर्षवर्धन सपकाळ तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील कुणी ओळखत नाही. तुम्ही काँग्रेसची बैठक बोलवली तर विजय वडेट्टीवार त्या बैठकीकडे पाठ फिरवतात. तुम्ही काँग्रेसची बैठक बोलवली, बाळासाहेब थोरात त्या बैठकीकडे पाठ फिरवतात. आपल्या पक्षाची अगरबत्ती कशा पद्धतीने विझली याकडे हर्षवर्धन सपकाळ यांनी लक्ष दिलं पाहिजे. Maharashtra तले दरिंदे कोण असतील तर ते हर्षवर्धन सपकाळ आहेत आणि पोशिंदे कोण असतील तर देवाभाऊ आहेत.
सुजात आंबेडकरांनी काल RSS वरती टीका केलेली आहे, दहशतवादी असा उल्लेख केला आहे आणि RSS तिरंगा फडकवायची हिंमत करत नाही असंही त्यांनी म्हटलं.
माझी सुजातजी आंबेडकर यांना विनंती आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराड येथील संघ शाखेला भेट दिली होती, शिबिराला भेट दिली होती. त्यावेळेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या कार्याचं कौतुक केलं होतं. कदाचित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सुजात आंबेडकर विसरले असतील किंवा जाणीवपूर्वक विसरण्याचा प्रयत्न करत असतील. सुजातजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की संघ ही राष्ट्रभक्तांची संघटना आहे, ती दहशतवाद्याची संघटना नाही. जी दहशतवाद्याची संघटना आहे त्याच्या विरोधात तुम्ही चकार शब्द काढत नाहीत.
ज्या दहशतवादी संघटनेने दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केला, मुंबईमध्ये 26/11 सारखा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात सुजात आंबेडकर बोलत नाहीत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील संघ कार्याचं कौतुक केलं होतं. ते म्हणाले होते की आमचे मतभेद निश्चित आहेत, परंतु राष्ट्रसेवा करणारे स्वयंसेवक आहेत. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराड येथील संघाच्या शिबिराला भेट देऊन म्हटलं होतं, परंतु सुजात आंबेडकर जाणीवपूर्वक ते विसरतायत. सुजात आंबेडकरांना त्याचा विसर पडलेला दिसतोय. सुजात आंबेडकरांना देखील विनंती आहे, एखाद्या संघ शाखेमध्ये जाऊन भेट द्या, एखाद्या संघ शिबिरामध्ये जाऊन भेट द्या, तुम्हाला कळेल की राष्ट्रभक्ती काय असते, राष्ट्रनिष्ठा काय असते. राष्ट्रप्रथम या धोरणातून सातत्यानं संघ काम करत असतो. संघाची प्रेरणा हे राष्ट्र आहे आणि देश आहे.
अंबरनाथमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जो आक्षेप मतदार याद्यांवरती घेतला होता, काही मतदार जे आहेत ते इकडच्या प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये टाकले गेले होते, त्यावरती आता रोहित पवार यांनी टीका केली की जर सत्ताधारीच आक्षेप घेत असतील तर मग निवडणूक आयोग अशा निवडणुका का लादतंय, असं त्यांनी आक्षेप.
खरं तर निवडणूक आयोगाने मतदार याद्यांमध्ये सुधारणा करावी यासाठी भारतीय जनता पार्टी सातत्यानं आग्रह करते. आपण बघितलं की रवींद्र चव्हाणजी यांनी देखील निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन भेट घेतली आणि मतदार यादींच्या जी काही नावं वेगवेगळ्या ठिकाणी घेतली त्याबद्दल आक्षेप व्यक्त केलेले आहेत. आपण सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने आक्षेप नोंदवू शकतो, परंतु निवडणुकाच घेऊ नका, निवडणुकाच पुढे ढकला, अशा पद्धतीची मानसिकता असणं रोहित पवार यांची ती मानसिकता आहे आणि ही मानसिकता म्हणजे निवडणुकीपासून पळ काढण्याचा प्रयत्न आहे. रोहित पवार यांना कल्पना आहे की जनता आपल्याला नाकारणार आहे. रोहित पवार हे कर्तृत्व शून्य आहेत, त्यामुळं त्यांचं नेतृत्व नाकारण्याचं काम विधानसभेला जनतेनं केलं. आता देखील रोहित पवार आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांचं नेतृत्व नाकारण्याचं काम नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये होणार आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीमध्ये देखील अशा पद्धतीनं रोहित पवार आणि महाविकास आघाडीला नाकारण्याचं काम Maharashtra तील जनता करेल. त्यामुळं रोहित पवारांचा हा निवडणुकीपासून पळ काढण्याचा प्रयत्न आहे.
सामनाच्या अग्रलेखामध्ये आज म्हटलेलं आहे की 11 वर्षापासून Supreme Court चं जे काम आहे हे केंद्राच्या दबावाखाली सुरू आहे, असा एक अग्रलेख सामनामध्ये आहे.
खरं तर सामना सातत्यानं दिशाभूल करण्याचं काम करते. सामना हे दिशाभूल करणारं वर्तमानपत्र आहे. या देखील आपण बघितलं, सामनामध्ये ज्या ज्या हेडलाईन लिहिल्या त्याच्या उलटं नेमकं होतं. सामना फॅक्ट्सवर आधारित कधीच काम करत नाही. सामना फक्त आरोपांच्या फैरी झाडणं याच्या पलीकडे काही करत नाही. जेव्हा Supreme Court तुमच्या बाजूने निर्णय देतं तेव्हा Supreme Court योग्य असतं. जेव्हा लोकसभेला तुमच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा निवडणूक आयोग योग्य असतं, तेव्हा केंद्रीय संस्था, केंद्रीय यंत्रणा योग्य असतात. आणि तुमच्या विरोधामध्ये एखादा निर्णय दिला की सामनामधनं लगेच खरडपट्टी केली जाते, परंतु या खरडपट्टी वाचत नाही. सामना पेपरला आता किंमत राहिली नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा ज्वाजल्य हिंदुत्ववाद पसरवण्याचं काम सामनाच्या माध्यमातून केलं जातं. दुर्दैवानं आता दिशाभूल करण्याचं काम सामनाचे संपादक करत असतात. धन्यवाद. आता नॅचरली नाही येणार ते, तेव्हाच करायला पाहिजे.
आम्ही ते प्रश्न सोडवण्याच्या.